vidharbhaतील प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि पुनर्वसित नागरिकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी Amravatiत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. या मोर्चासाठी vidharbhaतील हजारो शेतकरी Amravatiत दाखल झाले होते. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी इथं सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात केली.
प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र देणं, 2006च्या GRनुसार सरळ खरेदी पद्धतीनं खरेदी केलेल्या जमिनीला वाढीव मोबदला देणं, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी देणं, प्रकल्पग्रस्तांना नोकरीत 15% आरक्षण, प्रकल्पग्रस्तांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे या मागण्या 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं. मात्र 15 जानेवारी उलटूनही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं vidharbhaतील हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी गुरुवारी vidharbha बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या नेतृत्वात Amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आणि जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी मोर्चाचं रूपांतर आमरण उपोषणात झालं. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
अरे फडणवीस सरकार होश में आओ, अरे फडणवीस शिंदे सरकार होश में आओ, अरे फडणवीस सरकार होश में आओ, अरे होश में आओ, अरे न्याय आमच्या हक्काचा, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे.
हे ज्या मागण्या आहेत, गेल्या 7 वर्षापासून आम्ही प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भातल्या या मागण्या आम्ही रेटत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक वेळा या संदर्भातली बातमी सरकारपर्यंत पोहोचवली, परंतु निगरगट्ट सरकार जे आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांनी सर्वस्वाचा त्याग केला, त्या सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या शेतकरी मायबापाला खऱ्या अर्थानं देशोधडीला लावलेला आहे. आणि असं असताना शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही राज्य करता, शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही इलेक्शन लढता, शेतकऱ्यांचं नाव घेऊन तुम्ही खुर्चीवर बसता, लाज वाटायला पाहिजे. तुम्ही खोटे आश्वासनं सतत तुम्ही खोटे आश्वासनं देता आणि प्रकल्पग्रस्तांना आल्या पावली तुम्ही परत करता. अरे किती दिवस हे तुमचं खोटं राजकारण चालणार आहे? आत्ता आम्ही गेल्या वेळेस लॉंग मार्च काढला, त्या लॉंग मार्चमध्ये हजारो माझ्या माता भगिनी 80-90 वर्षाचे सगळे वृद्ध महिला भगिनी होत्या. vidharbhaतल्या विविध जिल्ह्यातले आमचे प्रकल्पग्रस्त आलेले आहे. जोपर्यंत हे लोक न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही या संदर्भातल्या मागे हटणार नाही. एक आमची भूमिका आहे आणि आमच्या महत्त्वाच्या 3 मागण्या आहेत आणि रास्ता आहेत, कुठल्याही कायद्याच्या बाहेरच्या नाही, कुठल्याही अवास्तव नाही.